थेट जाणार आहोत प्रशांत कोरटकर संदर्भात Indrajeet Sawant बोलतायत तिथे.
शासनानंच करायला पाहिजे. गृहमंत्र्याचं काम असतं, मुख्यमंत्र्यांचं काम आहे आणि ते या सुद्धा गोष्टीकडे लक्ष देतील मला वाटतं.
खरं तर त्यामुळे कुठेतरी खर्च सापडत नाही, तो काहीतरी दबाव.
पण ते आदरणीय साहेब जे काय बोलले ते त्यांनाच विचारलं पाहिजे, तर त्यांच्याकडे असेल त्या पद्धतीने ते बोलले असतील. मला असं वाटतं की मी कोल्हापूरमध्ये राहतो, माझा आणि त्या कोरटकरचा कधीच आयुष्यात संबंध आलेला नव्हता. तर माझा दूरध्वनी क्रमांक, माझा मोबाईल त्याला कुणी दिला, हा सुद्धा एक तपासण्याचा भाग आहे ना. मग तो कुणी दिला, त्याच्या मोबाईल मधले जे काही कम्युनिकेशन आहेत ते तपासायला आतापर्यंत पाहिजे होते. महिनाभर झालं हे होत नाही. तर थोडीशी पहिल्यांदा जी माझी आशा होती ती स्वतः कमी कमी झालेली आहे.
यालाच धरून एक प्रश्न, त्यावेळी असीम सरोदे सर असे देखील म्हणाले होते की अंतरिम जामिनासाठी ज्या पद्धतीनं अर्ज केला गेला तो एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या सांगण्या त्यांना मार्गदर्शन त्यांचं घेत.
मार्गदर्शन केलं असेल.
ते असीम सरोदे सरांनाच विचारलं पाहिजे की नेमकं त्यांच्याकडे काय माहिती आहे. मला काय समाज माध्यमावर बोललेत म्हणजे त्यांच्याकडे ठोस माहिती असणार, योग्य वेळी ते समाजासमोर सुद्धा आणतात.
आता तो दुबईला गेल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत काही, आता त्यानंतर तुमच्या पोलिसांशी बोलणं झालं का? पोलिसांचं काय म्हणणं आहे या दाव्यावर?
माझं थेट काय बोलणं झालेलं नाही. माझे फक्त जे वकील जे आहेत ते आहेत, त्यांना तिथे एक त्यांनी अर्ज सुद्धा आपण दिलेला आहे की त्यांचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा आणि जर गेला नसेल तर त्याचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा, अशी एक मागणी आम्ही आत्ताच केलेली आहे.
त्याबद्दल सरकारची भूमिका काय वाटते?
मुख्यमंत्री.